अवघे खांदेकरी सुधीत नसतील तर त्याची प्रेत यात्रा स्मशानापर्यंत व्यवस्थित जाईल का रे?
ए, डाब्यावर घेऊन जाते.
पहिलं कुठं ढाब्यावरती जाणार, दारूच्या अड्ड्यावरती जाणार, पहिली नाईन्टी नाईन्टी मांडणार आणि तिथून लेझिम खेळत स्मशानापर्यंत जाणार.
हा. होय होय.
मला सांग, आपला तरुण वर्ग जर असा वाम मार्गाला लागला तर आपल्या गावाचं भवितव्य काय रे बाबा?
नाही नाही, आपला गाव निर्व्यसनी झाला पाहिजे.
म्हणजे
उभी बाटली आडवी झाली पाहिजे.
म्हणजे बाटलीचा तिटकर आहे म्हण की तुला.
काय बाटलीला कोणाचं सरळ आहे?
पण मला असं म्हणायचं आहे, या बाटलीनं सोडलंय कुणाला हे मला पहिलं सांग.
ही काय भानगड आहे? सोडलंय कोणाला म्हणजे?
तुला ऐकायचं आहे?
हा.
अरे आईच्या दुधाची धार आटली, आईच्या दुधाची धार आटली तेव्हा चालू केली दुधाची बाटली.
बर. लहानपणी.
शाळेत जाऊ लागला त्यावेळेस चालू झाली पाण्याची बाटली.
खराय खराय.
प्राथमिक शाळेत जाऊ लागला त्यावेळेस पिऊ लागला थंडेची बाटली.
बर.
उच्च माध्यमिकला जाऊ लागला त्यावेळेस पिऊ लागला बियरची बाटली.
जरा कळायला लागलं.
कॉलेजला जाऊ लागला त्यावेळेस पिऊ लागला देशी बाटली.
लगा लगा. बर.
ती नाही बरी वाटली म्हणून चालू केली इंग्लिश बाटली.
बर.
त्यानंतर खिशाची तिजोरी चाटली म्हणून चालू केली गावठी बाटली.
होय होय. हा.
अरे गावठी पिऊन पडला, आतडी त्याची फाटली.
बर.
दवाखान्यात घेऊन गेले, डॉक्टरनं लावली सलाईनची बाटली.
हा.
त्यानं नाही तहान आटली म्हणून लावली रक्ताची बाटली.
बर.
तोपर्यंत त्याची प्राणज्योत आटली. प्रेताला आंघोळ घालताना पाण्यात ओतली अत्तरची बाटली.
हा.
सरणावरती घातल्यानंतर ओतली रॉकेलची बाटली.
बर.
तेव्हा त्याच्या जीवनाची समस्याच मिटली. अशी ही बाटली, अशी ही बाटली.
बर.
मला सांग, लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत या बाटलीनं पाठलाग सोडलेला नाही. मग तुला तिटकारा येऊन काय उपयोगाचं रे?
तसं नाही बाबा, जीवन आवश्यक वस्तू जे आहे शरीराला त्या ठिकाणी त्या चांगल्या बाटलीचा वापर करायचा.
मग हा बरोबर
अपायकारक आहे त्या ठिकाणी त्या बाटलीचा वापर करायचाच नाही.
बाबा रे, या सगळ्या बाटल्या चांगल्या आहेत, पण यापैकी एक बाटली वाईट आहे, ती म्हणजे दारूची बाटली.
हा. होय. कोणती? तीच नको आहे.
या दारूमुळे कित्येकाचे संसार धुळीला मिळाले, कित्येकाचे आई वडील, बायका, मुलं देशोधडीला लागली.
होय होय. होय होय.
याच्यामुळं आपला तरुण वर्ग जर वाम मार्गाला लागला तर गावाचं भवितव्य काय घडणार?
अवघड आहे.
याच्यासाठी आपला गाव, आपल्या गावातील जे तरुण मंडळ आहेत, सुशिक्षित आहेत, मोठमोठ्या हुद्द्यावरती आहेत, आपण आजच त्यांची मिटिंग घेऊया आणि आपला गाव व्यसन मुक्त करूया.
सगळे आपले मित्रमंडळ बोलूया.
आणि एक दुसरी मीटिंग मध्ये मागणी माझी अशी आहे, स्वच्छता अभियान राबवायचं, गाव हागणदारी मुक्त करायचा, तंटा मुक्त गाव करायचा आणि प्रगती पथावरती गाव न्यायचा.
कुठले? आपल्या गावची प्रगतीच करूया. सगळे मित्र बोलूया आणि त्यांचा विचार काय बघूया.
त्यांना आपला विचार सांगूया. आणि महत्वाची गोष्ट, रात्रंदिवस काबड कष्ट करून आपल्या पोटाचं टीचभर घळघ भरायचा हे आपल्या आयुष्याला लागलेलं आहे.
काय? होय.
मित्र मंडळी आली आणि जर कुणाकडे चार रुपये शिल्लक असतील तर आज आपल्या जीवाची मुंबई करायला जायचं.
फिरायला जायचं, जीवाची करमणूक करायची.
हा बरोबर.
बोलवून घेतो गोरख.